नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत ना मित्रांनो? मजेतच पाहिजे मित्रांनो. आज आता कसं आहे की पिल्लं भरपूर वाढले आहेत, त्याच्यामुळे काय झालं आहे की कामही सुद्धा भरपूर असं वाढलेलं आहे. तर आता सर्वच्या सर्व ब्रुडर्स हे आपले भरलेले आहेत पिल्लाने. तर आता इकडे बघत असाल तर इकडे एक महिना प्लस ही पिल्लं आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर इकडे आपली आता एक झाले 20 एक दिवसाची ही पिल्लं झालेत, ठीक आहे. त्याच्यानंतर आता न्यू पिल्लं आहेत जे आपण अशा पद्धतीने पूर्ण ब्रुडिंग केलं आहे, इकडे बल्ब वगैरे लावून केलं आहे, ठीक आहे. आणि ह्या कोंबडीने पिल्लं काढली होती म्हणून कोंबडी इकडेच राहते. आणि ही सुद्धा एक 12-15 दिवसाची पिल्लं आहेत. तर ह्या हिशोबाने मित्रांनो <laughs> पूर्णच्या पूर्ण आपले ब्रुडर आता भरलेले आहेत आणि काम भरपूर वाढले, कारण एका ठिकाणी बघत असाल तर तुम्ही दोन दोन तीन तीन भांडी असतात आणि ह्या हिशोबाने आपल्याला काम भरपूर असं वाढतं आहे. पाणीची भांडी ठेवा. आता सकाळचे एक 10:45 वाजलेत आणि सकाळपासून ही आपली कामं चालू झालेत. तर ह्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला नियोजन करायला लागतं, जेणेकरून आपल्याला सर्व गोष्टी. त्याचबरोबर आपण भरपूर अशा आता कोंबड्यासुद्धा इकडे आणल्यात, तर त्यांचंसुद्धा आपल्याला नियोजन करायला लागतं. मिश्रा जी, ये दवाई जो धूप में है वो अंदर रख दो ना, ठीक आहे. तर ये ह्या हिशोबाने पूर्ण चालू राहतं. इकडं पाणी थंड राहावं म्हणून आपण इकडे ह्या पद्धतीने ड्रम भरून ठेवतो, त्याच्यामध्ये आपण वॉटर सॅनिटायझर वगैरे टाकतोय आणि हा पाईप आपण इकडे सोडतोय, जेणेकरून आपल्या इथे प्रॉपर आपण थंडावा निर्माण करू शकतो या हिशोबाने. बाकी आपल्या एक कोंबड्या इकडे फिरताना तुम्हाला दिसत असतील. आंब्याची साईज बघा, एक नंबर साईज चालू आहे. आणि इकडे आपल्या कोंबड्या ह्या इकडे आहेत. बाकी आता इकडे बघत असाल तर तुम्हाला इकडे मस्त अशा जिकडे जिकडे सावली आहे तिकडे कोंबड्या तुम्हाला फिरताना दिसत असतील, बसलेल्या आहेत व्यवस्थित अशा खात आहेत. इकडे ग्रीन फोडरसुद्धा भरपूर आहे आणि सर्व गोष्टी एकदम प्रॉपर अशा चालू आहेत, ठीक आहे. आता नवीन कोंबड्या आणल्यात, त्या इकडे फिरतायत. मस्त क्वालिटी आहे मित्रांनो, एक नंबर अशी क्वालिटी आहे. इकडे बघत असाल, आता कसं झालं आहे की एरिया एवढा मोठा आहे की त्यानुसार आपल्याला कोंबड्या अशा खूप अशा कमी दिसतात इकडे, पण सगळीकडे कोंबड्या आहेत. तुम्ही आता इकडे बघत असाल तर भरपूर ठिकाणी कोंबड्या आहेत. आणि आता सांगायचं झालं तर इकडे बघा, इकडे आंबा पडलेला आहे आणि त्याला कोंबड्या खात आहेत, बरोबर आहे. या इथे म्हणजे तुम्ही विचार करा की कुठल्याही बागेमध्ये तुम्ही काही गोष्टी करू शकता आणि त्याच्याने तुम्हाला नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. बाकीच्या कोंबड्या तुम्हाला इकडे अशा दिसतील मस्तपैकी फिरताना. तर ह्या हिशोबाने मित्रांनो पूर्ण नियोजन चालतं. आंबे बघा आणि बाकीच्या बऱ्याच कोंबड्या आपल्या दाढीवाली वगैरे इकडे कोंबडी आहे. आणि जिकडे जिकडे सावली आहे अशाच ठिकाणी तुम्ही पाणी ठेवा, म्हणजे कोंबड्यांना उन्हामध्ये थंड पाणी भेटेल. आता इकडे बघत असाल तर इकडे सुद्धा केळीच्या याच्यामध्ये किती कोंबड्या आहेत. तुम्हाला इकडे कोंबड्या ही बघा, उलट्या पिसामध्ये किती सुंदर सुंदर अशा कोंबड्या आहेत, दाढीवाल्या कोंबड्या आहेत, नेकडनेक कोंबडी आहे आणि जबरदस्त अशा कोंबड्या आहेत आणि जबरदस्त पिल्लं व्यवस्थित अशी निघणार आहेत. आणि सांगायचं झालंच तर इकडे आपली मशीनसुद्धा व्यवस्थित अशी चालू आहे, त्याच्यामध्येही आपण बऱ्यापैकी अंडी वगैरे ठेवलेले आहेत. आपली कुकी जी आहे ती कुकी इकडे बघा कशी पाण्यामध्ये लोळते मस्तपैकी. आणि हे मशीन आणि इकडे बघत असाल तर हे आपण कॅमेरे लावलेत, पूर्ण ठिकाणी <laughs> कॅमेरे लागलेले आहेत. आणि ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्ण सध्या नियोजन चालतंय. बाकी अंडी देण्यासाठी आपल्याला आता तेलाचे डबे आणायचे आहेत. माझ्या त्या फार्मचे आणणार होतो, पण म्हटलं कुठून कुठून आणायचे, काही गरज नाही आहे ज्या हिशोबाने. आता इकडे बघत असाल तर इकडेही भरपूर अशा कोंबड्या आहेत, तुम्हाला इकडे दिसत असतील. आणि असे दोन मोठे एक्झॉस्ट लावलेत. आता लाईट नाही आहे, नाही तर तुम्हाला एक्झॉस्ट चालू करून दाखवले असते. मस्त फुल एक्झॉस्ट दिवसभर म्हणजे रात्रीच्या वेळेस आपण चालू करतो. म्हणजे काय होतं की पक्ष्यांची इथे जी काही अमोनिया गॅस तयार होतो तो पूर्णच्या पूर्ण बाहेर जातोय. आणि ह्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण मित्रांनो प्युअर गावठी अशा कोंबड्या आहेत आणि खूप चांगल्या अशा कोंबड्या आहेत. तुम्हाला अनकटमध्ये पूर्णच्या पूर्ण हे दाखवलं, हे आपले केजेस आहेत. तर ह्या पद्धतीने आपण कोंबड्या याच्यामध्ये आणू शकतो, पिल्लं ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करू शकतो. खूप चांगल्या क्वालिटीने सगळ्या गोष्टी होत आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.